नमस्कार, मी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओरसजवळ असलेल्या रानबांबुळी या गावी आलेलो आहोत. माझ्याबरोबर संतोष खोत सर आहेत की ज्यांची मानगा आणि बोरबेटची बांबू शेती आहे. उपयुक्त अशी गोष्ट आहे की ते दरवर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीला कंदाची विक्री करतात आणि त्या संदर्भात आपण सर्व आज माहिती घेणार आहोत त्यांच्याशी. नमस्कार सर.
नाव संतोष दत्ताराम खोत, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रानबांबुळी येथे माझं गाव आहे. सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनला लागूनच आणि माझी मोठ्या प्रमाणावर बांबू शेती आहे. दरवर्षी मी जून महिन्यात बांबू देतो लागवडीसाठी.
बर
तर अचानक माझ्याकडे शेतकरी धाव घेतात, मला एवढे पाहिजे, जास्त पाहिजे. तर त्याच्यासाठी जर मोठ्या प्रमाणात जर बांबू पाहिजे असतील तर ह्या टायमिंगलाच आता बुकिंग करून ठेवा आणि आपले म्हणजे बांबू लावण्याच्या वेळी म्हणजे धांदल होत नाही.
बर तुम्ही तुमची विशेषतः ख्याती आहे की तुम्ही शेतकऱ्यांसाठी काही कंद देता लागवडीसाठी आणि मानग्याचे आणि बोरबेटचे कंद फारसे मिळत नाहीत आणि त्याची तुम्ही पूर्तता करता.
हो ना, बरोबर. हो, ऑर्डर मोठ्या प्रमाणात जर असेल ना तर मोठ्या प्रमाणात मी पुरवू शकतो.
तर कंद हां बर
म्हणजे महाराष्ट्रात पूर्णपणे फिरतो मग.
हां, इथून तुमच्याकडून कंद लोक घेऊन जातात.
हो हो, आधी बुकिंग करतात, म्हणजे टायमिंग चालू झाला आहे बुकिंग करायचं.
बरं, हां हां आता हां
हो, तर व्हरायटी वापरले आहे साधारण एक मानगा आणि दुसरी भोवर. कारण भोवर का भोवरला कित्येक काळ फ्लॉवरिंगच होत नाही, म्हणजे पिढ्यानपिढ्या होत नाही.
बरं,
जर मानग्याचीच जर शेती करायची तर मानग्याच्या साईडला एक भोर म्हणून लावाच.
म्हणजे हा मानगा आहे.
हो, हा मानगा आहे.
पेठ हा का?
हो, भोर बेट हा.
बरं बरं. मग याच्यामध्ये आणि मानग्यामध्ये फरक काय आहे?
मग ह्या मानग्याला काही काळात फ्लॉवरिंग येऊ शकते, ह्या भोरबेटला कित्येक काळ येतच नाही, म्हणजे पिढ्यानपिढ्या येत नाही.
बरं
ही आता आमची चौथी पिढी, ह्या फ्लॉवरिंग येतच नाही.
बरं, म्हणजे ह्याला फ्लॉवरिंग नाहीच आहे. बरं
जर हा बांबू लावला तर पिढ्यानपिढे फोटो शेतकरी चांगला झाला समजायचं.
बरं, म्हणजे तुमचं
ती निवडा आणि जवळजवळ लावा, साधारण आठ बाय आठच्या अंतरात किंवा सहा बाय सहाच्या अंतरात दोन, हो दोन ओळी पकडा आणि पुन्हा पंधरा ते वीस फूट अंतर सोडून द्यायचं उद्या बांबू कट करण्यासाठी.
बरं बरं, मग तुम्ही असंच लावलेलं आहे. हां बरं बरोबर
आणि अशा दोन ओळी सोडलात की पुन्हा तशाच ओळी दोन चालवायच्या आणि उन्हाळ्यात खड्डे वगैरे मारून पूर्ण तयार करायचे आणि त्याप्रमाणे मला म्हणजे बुकिंग
बरोबर. सर, तुम्ही म्हणता की मानगा आणि बोरबेट ह्या दोन जाती लावल्या पाहिजेत, ते लावण्याची काही पद्धती आहेत का?
समज. हो, कारण कसे आहेत, सहा बाय सहा किंवा आठ बाय आठवर अशा एक भोरची लाईन घ्यायची, एक मानग्याची लाईन घ्यायची, पुन्हा पंधरा ते वीस फूट अंतर सोडून द्यायचं.
हां हां बरं बरं हां,
ते कशासाठी? उद्या बांबू तोडल्याच्या नंतर ओढण्यासाठी किंवा आतमध्ये गाडी जाण्यासाठी.
म्हणजे जाण्यासाठी, बरोबर.
हां, मग हे कारण कसे आला सहा बाय सहा किंवा आठ बाय आठ.
हां
समजा मानग्याला काही काळात फ्लॉवरिंग आलं, हां, काही काळात समजा नष्ट झाली शेती, तर हा बघा, हा भोर आहे, ही भोरची लाईन आहे, ती इकडे आलेली आहे.
बरं हां हां. हां.
ही बघा, हे मानग्यात आतमध्ये, हे बघा, हा मान भोर इकडे आलेला आहे.
बर. हां. हा हा बरोबर आहे.
हा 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 भोर आणि हा मानगा पुन्हा इकडे आला आहे.
म्हणजे हा आता भोर आहे, मानका तो इकडे आला आहे,
मानगा आला म्हणजे मिक्स झालं ते.
म्हणजे दोन्ही आता एकत्रित आले.
हा, दोन्ही एकत्र झाले.
म्हणजे तुम्ही आठ फुटावरच लावलं होतं.
हा, आम्ही आठ बाय आठ वरती लावले होते, पण ते एकत्र झाले.
हां.
काही काळाने ह्याला म्हणजे मानग्याला फ्लॉवरिंग आलं तर भोवर तुमची कायमची तरी राहिली शेती.
हां. तो सर, म्हणजे तुम्ही असं म्हणताय की आपली जी शेती बांबूची लावलेली असते ती फ्लॉवरिंग आली तर ते शे बांबूचे एकूणच शेतीच नष्ट होणार.
हां बोल. हो हो. नाही, नष्ट अशी होत नाही, पुन्हा ती तयार होते, पण त्याला पुन्हा ठराविक वेळ लागतो मानग्याची पुन्हा.
हं. हं. बरं.
मग एवढं हे करण्यापेक्षा साईडला एक भोरची लाईन घ्यायचीच, ते अशी घ्यायची, एक भोरबेट लावायची, म्हणजे ते पुढे चालूच राहणार कायम, म्हणजे वाट बघायला नको.
हां, म्हणजे एक मानगा आणि एक बोरबेट असं लावायचा. बरोबर आहे. हां.
हे पंधरा ते वीस फूट अंतर सोडून द्यायचे, पुन्हा डबल लाईन चालवायची, एक भोवरची आणि एक मानग्याची.
हां. हां, मानगे
सहा बायावर सहा चालवा किंवा आठ बाय आठवरती.
म्हणजे ही ओळ ठेवलेली आहे तुम्ही बांबू बाहेर काढण्यासाठी.
हां, बाहेर ओढण्यासाठी किंवा ट्रॅक्टर वगैरे आत जाऊन घुसतो, म्हणून अशा प्रकारे ते म्हणजे अंतर ठेवलेलं आहे.
बरं. Bamboo Maha News शेअर करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी आमचे व्हिडिओ पाहत राहा. शेअर करा, सबस्क्राईब करा. Bamboo Maha News.